तर नमस्कार मंडळी, मी आहे आरती दीपक पडोळे. तर आपण यूट्यूबवर नवीन चॅनल ओपन केला आहे, तर तुम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्हाला या चॅनलवरती आपली daily life, travelling, reels, comedy video, तसेच आपल्या लाईफमध्ये काय घडतं, माझ्या लाईफमध्ये काय घडतं मेन, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर मी आहे आरती आणि म्हणजे या व्हिडिओ माझ्या मा चॅनलमधून तुम्हाला दोन कल म्हणजे दोन कडची लाईफस्टाईल बघायला मिळेल. विदर्भ वर्सेस मुंबईकर, म्हणजे तुम्हाला विदर्भातल्या लोकांची बोलीभाषा आणि मुंबईतलं असं दोन्ही या याच्यात भे मिळेल. मी आरती, मला माझं एक छोटंसं कुटुंब आहे. आम्ही मुंबईमध्ये राहतो. आम्ही तसं प्रॉपर विदर्भातलं आहे, पण जॉबनिमित्त मुंबईला राहतो. तर तुम्हाला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर माझ्या कुटुंबात आहे, मला दोन मुलं आहेत. हा एक लहान मोठा एक साडेपाच वर्षाचा एक मोठा मुलगा आहे आणि हा एक लहान आहे माझा दीड वर्षाचा, आणि माझे नवरोबा. असं आमचं चौघाचं छोटीशी फॅमिली आहे. तर ही फॅमिली आपल्याला मोठी करायची आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मला सपोर्ट करावं लागेल आणि सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजे तुम्हाला माझ्या लाईफमध्ये काय घडतं आहे हे बघायला मिळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. परत असे खूप काही म्हणजे गोष्टी पण मिळेल जे तुम तुमचे काही प्रश्न असतील. म्हणजे खूप काही महिलांचं असं असते की खूप काही मनात चालतं त्यांच्या, पण कोणाला सांगू शकत नाही. त्यातली एक मी पण आहे का, कारण जे आपण कोणाजवळ सांगू शकत नाही, तर मी माझ्या मनातल्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवील. आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नसेल, जसं की काही असते आपल्या घरात आपण कोणाला सांगू शकत नाही, आईवडिलांना सांगू शकत ना, नवऱ्याला सांगू शकत ना, कोणाला सांगू शकत, म्हणजे ऐकायला जसं कोणीच राहत नाही आपलं, अशा काही लेडीज असतील तर त्यां त्यांनी तुम मला म्हणजे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला तुमचे प्रॉब्लेम सांगू शकता. आपण त्याच्यावर पण सोल्युशन शोधू. म्हणजे आपलं हे एक चॅनल फक्त माझं नाव आहे त्या चॅनलवर, पण आपण सगळं महिला म्हणून या चॅनलला आपलं चॅनल बनवू आणि आपल्या काही प्रॉब्लेम वगैरे असतील, आपल्या प्रॉब्लेम, तुमच्या प्रॉब्लेम, माझ्या प्रॉब्लेम, आपण असं सगळे एकत्र येऊन सर्व सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि म्हणजे असं जीवनात काय घडतं काय नाही हे आपण म्हणजे सोशल मीडियाच्या थ्रू जगासमोर आणू शकतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला मला सपोर्ट करायचा आहे आणि मी म्हणून नाही, आपण मिळून या चॅनलला समोर न्यायचं आहे. तर हाच एक उद्देश आहे हे चॅनल बनवायचा. तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. बाय.